शेतकरी मित्रांनो, इथं आपण गहू पाहता, गहू RK 55. हा गहू आपण इथं साधारणतः 70 किलो इथं पेरलेला आहे ट्रॅक्टरने. आणि पेरते वेळेस आपण या गव्हाला घनजीवामृत 200 किलो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एक महिन्यानी पुन्हा 200 किलो घनजीवामृत शेतामध्ये पाट्याद्वारा इथं सोडलेलं आहे आणि त्याला पाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे याची पेरणी आपण इथं केलेली आहे. या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हा नैसर्गिक पद्धतीने जास्तीत जास्त उतारा देतो, कारण याला पाणी कमी लागते, मुळ्याची संख्या खोलवर आणि जास्त असल्यामुळं याला पाणी कमी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावर रोगराई कुठली येणार नाही, फक्त एखादी फवारणी दशपर्णी अर्काची फवारणी तरी चालते. आणि उतारा याचा 20 क्विंटलपासून 42 क्विंटलपर्यंत याची घेतलेली आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणजे याचा जो ॲव्हरेज तर जास्त आहे, पण नरम पोळी महत्त्वाची आणि नैसर्गिक खाणं सर्वात महत्त्वाचं. त्यामुळे याचा ॲव्हरेज तर आहेच, पण नैसर्गिक खाण्यामुळं शेतकरी याची मागणी जास्त करतात. तर हा पूर्ण नॅचरल गहू आहे, नैसर्गिक पद्धतीने तयार केलेला. आणि जीवामृताच्या याच्यावर 4 फवारे घेतलेले आहेत 15-15 दिवसांनी. उगवणीनंतर 21 दिवसापासून सुरुवात केली. तर अशा प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे. तर आता साधारणतः 20 ते 25 दिवस हा घेऊ शकतो. तर बघू आपण याला आता किती ॲव्हरेज येत होतो, कारण याची ओंबी पण चांगल्या प्रकारे आपण इथं बघू शकता, पूर्ण ठेसून ओंब्या भरलेल्या आहेत. बघा इथं अशा प्रकारे ओंब्या पण ठेसून भरल्या आहेत.